हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? आमचं चाललंय आता जेवण. तर काय बनवलंय आजचं बेत तुम्हाला दाखवते. मस्तपैकी मसाले भात बनवलाय गरमागरम. पावसाचा दिवस, रिमझिम रिमझिम चालूच आहे बरं का पावसाची सारखी. आता तुमचं दाजी जेवाय बसलं होतं, त्यांनी खाल्लं, पण आमच्या सासूबाईकडे काय कालवण केलं ते बघायला गेलं ते. काल बाजार आणला काल, तर ही आणली होती गुढी शेव खायला. काय गुडदानी गुडदानी म्हणतात. तुमचं दही बसलं तर जेवण.
आता जेवण झालं भाऊ बहिणीनं.
कालवण आणायला जातं पण त्या
दुपारचं आता वेळ झाली बघा.
गुडदानी. काय काय टाकलंय? मुगाची डाळ, वांग आणि शेवग्याची शेंग. लय महाग झाले भाऊ बहिणींना हे काय तरकारी.
मग तरकारी मग झाली.
मैदाळ महाग झाले. द्या की तुम्हाला, तुम्हाला कशा देऊ? देऊ त्याच्यात.
देते.
काल वाटाणा आणला होता मी तसलं मटर मटर. काय होतं मग लगेच वापर नाही त्याचा केला तर मग खराब होऊन जातं ना ते. त्यामुळे
मटर भारी लागतो या, वापर लागतो लवकर आणल्या आणल्या. दिवस ठेवला किती खराब होईल.
ते पण 40 रुपये पावशेर आहे, पण हे परवडतं मी तर म्हणते, कारण का ते तसल्या शेंगा आणल्या ना वाटाण्याच्या होत नाही. काय काय त्याला म्हणतात?
शेवग्याच्या.
ह्यात घ्या, कशात घेताय तुम्हाला जेवायला? भांडं पण नाही आणलं तुम्ही. मला लागले आता लय भूक. तुमचं दाजी जेवण जेवलं ते.
माझं जेवण झाले बाबा बहिणी मगाशी.
माझं सकाळपासून काहीच नसतं भावा बहिणीला. एकदा जेवण असतं आपलं एक टायमाच.
पाऊस सकाळ चाललाय बरं का.
सगळीकडे पाऊस चालू आहे. पावसाची काळजी घेऊन राहा बरं का भावा बहिणींना. पावसात काय कुठं जायचं यायचं नाही. नको धबधबा, नको कुठं फिरायला, नको कुठं नदी नालं, नको कुठं काय, आपलं घर धरून राहायचं.
जेवण करायला या बाबा बहिणी.
जेवण करायला.
पावसाने स्वतः लय अवघड केले.
पाऊस पाहिजे.
कोथमीर 30 आणि 40 रुपयाला पेंडी. काल मी 20 रुपयाची आणली होती, मला मसाले भात करायचा होता म्हणून. काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की जेवताना तर नीट जेवत जा, कॅलेंडर पडलं वाऱ्यानं. तर आता आमचं व्हिडिओच असतं तर जेवणाचं, परत तुम्हाला सांगते कुठं रेसिपीज, स्वयंपाक करताना कसा टायमाला दाखवतो येत नाही भाऊ बहिणी कसं स्वयंपाक करते. कामाला गेलं तर म्हणतात काम करा काम करा, व्हिडिओ तर राहू द्या, कसं काढायचं व्हिडिओ तरी
काय कसं काढायचं सांगा आता. तिकडून नाव ठेवते, तिकडून नाव ठेवते, ती काय करायचं?
सगळं कोणाचं बोलते ते. माझ्या काय बहिणींना माझी आठवण पण येते, म्हणत असं ते त्या टायमाला व्हिडिओ टाकत जा, रोज व्हिडिओ टाकत जा. जसं मला वेळ भेटतो असं तर मी व्हिडिओ टाकते भाऊ बहिणींना. काय करायचं, तुमचं काय बेत आहे?
तुमचा वेळ काय?
आज सगळ्यांना सुट्टी आहे कामावरनं, तर म्हणलं घरी आहे. सासूबाईला 2 ब्लाऊजचं पीस मला एक आणला होता, तर सकाळपासून ब्लाऊज कटिंग केली. म्हणलं काय घरी तर म्हणलं शिवून टाकावं होतं, जसं होईल तसं. आज अर्धा झाला उद्या.
पाऊस येतो या.
त्या असं वातावरणात लाईट टिकत नाही.
आता गेली गेली ना,
गेली ना परत लाईट, परत गेली.
गाडी गेली.
कांदा खावा की हे काढत नाही, कापता नाही आलं, हे काढायचं असतं कापत नाही.
तुझं कुठं होईल
मोठा येत नाही ह्या दिवसात पाऊस बरं का, पण रिमझिम रिमझिम सारखं चालू असते आकाडे पाऊस.
मोठा काय करायचं? मोठ्या पावसाने तापत उलटा काम करता येत नाही.
आता पालखी माघारी फिरले की तुम्हाला सांगते जत्रा हे चालू होते.
प्रत्येक गावाकडे आखाडी जत्रा असतात चालू. पीर साहेबाची जत्रा कधी असते हो?
कुठले?
जानेवारी संक्रांत झाल्या वर कुठे पीर साहेबाची.
चालू ना माहिती.
अगं मगच असेल. आता बघता बघता नुसतं आपण म्हणतो पण दिवस गेलेले कळत नाही.
हो.
गरम गरम भात केलाय. पावसात कुरडया पापड कांदा भजी हे असं मस्त खायला वाटतं. पण काय कुरडया पापड हे काय आपण केलं नाही तर बरं का.
गरम आहे बाबा बहिणीनं भात.
गार होऊ द्या. फॅन चालू करा. फॅन चालू करा. गार होईल.
नंतर काय झालं?
फॅन चालू एक वर करा.
हा? पंखा फिरलाय.
मोठा करा की स्पीडवर.
वाढवलाय की.
कसं काय बरं?
काय
काय तर झालं असेल तेल बिल करायला आलं असेल. अडकलंय काय?
नाही. नाही.
राहू दे परत बघूया. तेल बिल करायला आलं असेल नाही तर अडकलं असेल काय दोरा बिरा तर. बुडवण्याची गोष्ट इथे पण वर निघायचं काय व्हायना काय कशात ना कशात खर्च व्हायचं. गाडीने डोकं खाल्लं त्या गाडीला सारखं खर्च करावा लागतो.
हो ना.
मग का?
तर चला, मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे मसाले भात, फोडीच्या वांग्याचं कालवण, त्या शेवग्याची शेंग, मटकीची डाळ. तुमचं काय बेत आहे हे पण सांगा. तर घ्या सगळ्यांना आपल्या काळजी.
तुम्ही सांगा.
Bye bye.